दहा जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त काल महाराष्ट्रामध्ये दोन मेळावे झाले. एक मेळावा ajit pawar गटाने मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात घेतला, तर दुसरा मेळावा हा शरदचंद्र पवार यांच्या गटाने अहमदनगरला न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या मैदानावरती घेतला. अहमदनगरचा जो मेळावा झाला तो मेळावा खुल्या मैदानावरती होता आणि पाऊस पडेल की काय अशी भीती होती. असं असताना पक्षानं तो मेळावा घेतला आणि राज्यभरातून मोठ्या संख्येने लोक या मेळाव्याला आले होते. कालच्या मेळाव्यामध्ये एक आठवण झाली की दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी पावसामध्ये भाषण केलं होतं. त्यानंतर निवडणुकीचा सारा माहोल बदलला. कालचा राष्ट्रवादी काँग्रेसचा रौप्य महोत्सवी मेळावा पावसाच्याच वातावरणात होता आणि आजचा पाऊस काय करेल असं अनेक लोकांना वाटत होतं. पण या मेळाव्यामध्ये पाऊस आला नाही. मात्र या मेळाव्यातील दोन भाषणं गाजली. या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचं भाषण आणि rohit pawar यांचं भाषण. या दोनही नेत्यांनी आपल्या भाषणामध्ये स्वतःच्या पक्षातीलच काही लोकांना सुनावलं. मात्र ते नेमकं कोणाला सुनावलं याचा अनेकांना अंदाज आला नाही. नमस्कार, मी सुधीर लंके, Lokmat रिजनल डायरीमध्ये आज आपण समजावून घेऊया की jayant patil कालच्या मेळाव्यात जे बोलले ते कुणाबद्दल बोलले आणि rohit pawar जे बोलत होते ते कुणाबद्दल बोलत होते. jayant patil यांनी भाषणामध्ये पक्षाला जे काही विधानसभा निवडणुकीत यश मिळालं त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. ते म्हटले की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दहा जागा लढवल्या, सर्वात कमी जागा आपल्या पक्षाने महाविकास आघाडीमध्ये लढवल्या, मात्र सर्वाधिक जागा जिंकल्या. म्हणजे आपला स्ट्राईक रेट जो आहे तो ऐंशी टक्केचा आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये देखील आपल्याला यश गाठायचं आहे. मात्र त्यासाठी काही पथ्य पाळावे लागतील. जसा भाजपने नारा दिला होता चारशे पारचा, तसा मी काही नारा देणार नाही, कारण मी प्रदेशाध्यक्ष आहे, मला जबाबदारीनं बोललं पाहिजे. जे उमेदवार आम्ही देऊ ते निवडून आणणं ही माझी जबाबदारी आहे. मात्र काही लोक हे आता माझे महिने मोजतायत, म्हणजे मी पदावर किती काळ कार्यरत राहील याच्याबद्दलचे दिवस काही लोक मोजतायत. मात्र या लोकांना मला सांगायचं आहे की आता तुम्ही जाहीरपणे ट्विटरवरती बोलणं बंद करा. माझं काही चुकत असेल, पक्षाचं काही चुकत असेल तर कानामध्ये येऊन सांगा. हवं तर तुम्ही शरद पवारांना जाऊन भेटा, त्यांच्याकडे माझी तक्रार करा. शरद पवार हवं तर मला कानशिलात लगावतील, त्यांचा तो अधिकार आहे. मात्र पक्ष संघटनेतील ज्या काही बाबी आहे त्या जाहीरपणे बोलू नका. जाहीरपणे बोलणं, ट्विटरवर बोलणं बंद करा. अशा पद्धतीचं भाषण काल jayant patil यांनी कालच्या सभेमध्ये, मेळाव्यामध्ये अहमदनगरला केलं. jayant patil असं का बोलत होते किंवा कुणाबद्दल बोलत होते याचा बऱ्याच जणांना अंदाज आला नाही. त्याची कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज सुरू झाली.
मात्र ते कुणाबद्दल बोलत होते याला काही पार्श्वभूमी जर आपण तपासली तर त्याचा अंदाज येतो. दोन हजार चोवीसलाच म्हणजे या, याच वर्षी जानेवारी महिन्यामध्ये शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं शिबिर झालं होतं आणि या शिबिराला आमदार rohit pawar हे अनुपस्थित होते. त्यावेळेस अशी चर्चा झाली होती की jayant patil आणि rohit pawar यांच्यामध्ये मतभेद आहेत, त्यामुळे rohit pawar या शिबिराला आले नाहीत. जेव्हा पत्रकारांनी हा प्रश्न jayant patil यांना त्यावेळेस केला तेव्हा ते असं म्हटले की rohit pawar परदेशामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे ते शिबिराला आलेले नाहीत आणि माझा कुणाशीही वाद नाही, मी खूप गरीब माणूस आहे. मात्र हा वाद आहे की संपला याच्याबद्दल संभ्रम आहे. लोकसभा निवडणुकीचा जो निकाल लागला नुकताच, त्या निकालानंतर rohit pawar यांनी काही ट्विट केलं आहे, ज्या ट्विटचा उल्लेख काल नकळतपणे कदाचित jayant patil यांनी केला. ते असं म्हटले की ट्विटरवरती बोलू नका, पण कोण बोललंय ट्विटरवरती? rohit pawar यांचे जर ट्विट पाहिले तर rohit pawar यांनी साताऱ्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार होते शशिकांत शिंदे यांच्या पराभवावरती ट्विट केलं आहे. ते शशिकांत शिंदे यांना भेटण्यासाठी गेले होते आणि त्यानंतर त्यांनी ते ट्विट केलं निकालानंतर. ते असं म्हणतात की प्रामाणिकपणा आणि निष्ठा यांचं प्रतीक म्हणूनच शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडे बघावं लागेल. लोकसभेचा लढा हा खूप मोठा लढा होता आणि त्यांनी तो निष्ठेने लढला. यात संघटना कुठेतरी कमी पडली असली तरी लोकांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी पुन्हा नव्या दमाने उभं राहून लढायची इच्छा त्यांनी बोलून दाखवली. म्हणजे शशिकांत शिंदे यांच्यासाठी संघटना कमी पडली असं rohit pawar या ट्विटमध्ये म्हणतायत. दुसरं त्यांनी असंच ट्विट केलंय एक, त्या ट्विटमध्ये ते असं म्हणतात की राज्यात महाविकास आघाडीला मिळालेला विराट विजय हा आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी न डगमगता उघडपणे केलेल्या संघर्षाचा, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा आणि स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. धाडस दाखवून प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाला सत्याची जोड असेल तर यशाला कुणीही रोखू शकत नाही. पण अशा परिस्थितीत आपल्या बाजूने काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून काही सेटिंग तर करत नव्हते ना, याचाही शोध घेण्याची गरज आहे. आपल्या बाजूने काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून सेटिंग तर करत नव्हते ना, अशा पद्धतीची एक शंका rohit pawar यांनी या ट्विटमध्ये उपस्थित केलेली आहे. ही शंका नेमकी कुणाबद्दल आहे याचा उलगडा या ट्विटमध्ये होत नाही. तिसरं एक rohit pawar यांचं ट्विट आहे, त्यामध्ये ते असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक मतदारसंघात जीवतोड मेहनत घेतली. आदरणीय पवार साहेबांनी या वयात प्रत्येक मतदारसंघात प्रचारसभा घेतल्या, परंतु काही मतदारसंघात पदाधिकाऱ्यांनी काम न केल्याचं दिसून आलं आणि यामध्ये रावेर मतदारसंघाचाही समावेश होतो. या मतदारसंघात श्रीराम पाटील यांनी चांगली लढत दिली, मात्र संघटनेकडून आवश्यक ती ताकद न मिळाल्याने त्यांना यश आलं नाही. म्हणजे रावेरमध्ये शरदचंद्र पवार पक्षाचे जे श्रीराम पाटील पराभूत झाले त्यांना संघटनेने ताकद दिली नाही, संघटना कमी पडली असं ट्विट rohit pawar यांनी केलं होतं. तसंच ट्विट त्यांनी साताऱ्यामधील पराभव पराभव पराभवाची मीमांसा करताना केले की शशिकांत शिंदे यांना ताकद देण्यामध्ये संघटना कमी पडली किंवा रात्रीच्या अंधारामध्ये आपलेच काही लोक सत्ताधारी सत्ताधाऱ्यांशी सेटिंग करत होते अशी एक शंका rohit pawar यांनी एका ट्विटमध्ये उपस्थित केलेली आहे. लोकसभेच्या निकालानंतर rohit pawar यांच्याबद्दलचा एक लेख प्रकाशित झाला होता जो ॲडव्होटोरियल स्वरूपाचा होता. या लेखामध्ये rohit pawar यांनी शरदचंद्र पवार गटासाठी कशी मेहनत घेतलेली आहे किंवा पक्षाला त्यांनी कसा चेहरा दिलाय याच्याबद्दलची सगळी मीमांसा आहे. आणि या लेखाचा श्लेष काढताना असं म्हटलंय की rohit pawar हे राज्याचं नेतृत्व करू शकतात, त्यांच्याकडे राज्य पातळीवर जर कोणतीही मोठी जबाबदारी दिली तर ते पेलू शकतात, असा एक विश्वास rohit pawar यांनी आपल्या रणनीतीतनं निर्माण केलेला आहे. किंवा बारामती लोकसभा सुप्रिया सुळे यांनी जिंकल्यानंतर rohit pawar यांच्या मातोश्री ज्या आहेत सुनंदा पवार यांनी माध्यमांना जी मुलाखत दिली त्यात ते असं म्हणतात की बारामती मतदारसंघामध्ये बूथनिहाय नियोजन नव्हतं, rohit पवारांनी लक्ष घातलं, त्यांनी सगळी सिस्टीम बसवली, त्यामुळे येथे नियोजन नियोजन सगळं व्यवस्थित झालं आणि येथे विजय जिंकता आला. त्यामुळे जर rohit pawar यांना शरद पवारांनी राज्य पातळीवर एखादी मोठी जबाबदारी दिली तर ती rohit pawar यांनी घ्यायला हवी, कारण एकदा पक्ष चोरीला गेलेला आहे, आता पक्ष जर परत चोरीला जायला नको असेल तर नव्या चेहऱ्याकडे, नवीन जनरेशनकडे नेतृत्व देण्याची गरज आहे, असं भाष्य rohit पवारांच्या मातोश्री यांनी देखील माध्यमांसमोर केलेलं होतं. त्यामुळे rohit pawar यांना राज्य पातळीवरती नेतृत्व करण्याची इच्छा आहे अशा पद्धतीचा एक सूचक संदेश त्यांनी दिलेला आहे, ते त्यांच्या कुटुंबातून आलेला आहे. किंवा rohit पवारांचं जे ट्विट आहे पक्ष संघटनेवरती टीका करणारं, ते अप्रत्यक्षपणे jayant patil यांच्यावरती टीका करणारे ट्विट आहे असं मानलं जातंय. कालच्या अहमदनगरच्या मेळाव्यात rohit pawar यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये ते असं म्हणत होते की आपल्या पक्षाला जे काही यश मिळालेलं आहे त्यात कुणीही किंग मेकर समजू नये, ते कुणा एका नेत्याचं यश नाही, ते टीमवर्कचं यश आहे असं ते म्हणत होते. यातूनही त्यांनी पदाधिकाऱ्यांना एक प्रकारे इशारा दिलाय. आणि दुसरी गोष्ट, rohit pawar या मेळाव्यामध्ये असं बोलले की मी जेव्हा पदयात्रा केली तेव्हा पदयात्रेमध्ये मला सामान्य लोकांचे प्रश्न समजले, हे प्रश्न पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये यायला हवेत, पक्षाचा मॅनिफेस्टो हा सामान्य लोकांचे प्रश्न पाहून तयार व्हायला हवा, एसी रूममध्ये बसून मॅनिफेस्टो तयार करायला नको, अशा पद्धतीचं भाष्य काल rohit pawar यांनी देखील अहमदनगरच्या मेळाव्याला केलं मेळाव्यामध्ये केलं. यातून एक प्रकारे त्यांनी पक्षाच्या मॅनिफेस्टो बनवणाऱ्या लोकांवरती टीका केली. म्हणजे ही टीका पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरतीच होती, एक प्रकारे नकळतपणे ती पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांबद्दलच होती.
असाही एक सूर त्यांच्या भाषणाचा निघतो. त्यामुळे rohit pawar हे जे काही बोलत होते ते अप्रत्यक्षपणे jayant patil यांच्यावरती टीका करणारं होतं किंवा पक्ष संघटनेवरती टीका करणारं होतं असं मानण्यास जागा आहे. आणि म्हणूनच jayant patil हे जे काही भाषण करत होते की माझं माझा कार्यकाळ आता किती राहिलेला आहे याची मोजदाद काही लोक करतायत, मात्र पुढचे तीन महिने म्हणजे विधानसभा निवडणूक होईपर्यंत मी पद सोडणार नाही, त्यानंतर मी स्वतःहूनच रामराम करेल आणि पक्ष म्हणजे कुणा एकाची प्रॉपर्टी नाही, कुणा एकाच्या मालकीचा नाही, पक्ष हा सर्व कार्यकर्त्यांच्या मालकीचा आहे, हे कार्यकर्त्यांचं टीमवर्क आहे, अशा पद्धतीची भाषा jayant patil यांनी देखील कालच्या भाषणामध्ये सुनावली. त्यामुळे rohit pawar आणि jayant patil यांच्यामध्ये विसंवाद आहे आणि ते एकमेकांवरती टीका करताय हे कालच्या मेळाव्यातनं सुद्धा अप्रत्यक्षपणे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकांना देखील जाणवलं, कारण उघडपणे हे लोक पक्षातीलच ह्या खतखतीबद्दल बोललेले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये हे दोन नेते आपल्यातील विसंवाद कसा दूर करणार हे पाहणं रंजक ठरेल. कारण काल खरं तर दोघंही म्हटले की सगळ्यांनी मिळून काम करायला हवं, हे टीमवर्क आहे, आपण टीमवर्क म्हणून पक्ष पुढे न्यायला हवा. मात्र ajit pawar ज्या पद्धतीने महत्वाकांक्षी होते आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसवरती वर्चस्व हवं होतं, तशाच पद्धतीने rohit pawar यांची महत्वाकांक्षा आहे का, rohit pawar यांना देखील पक्षामध्ये मोठं नेतृत्व हवं आहे का, अशा पद्धतीची एक शंका rohit pawar यांच्या ट्विटमधनं आणि जयंत पवार jayant patil यांनी जी टीका केलेली आहे त्या टीकेतनं निर्माण झालेली आहे. त्या दृष्टीने अहमदनगर येथे झालेला कालचा राष्ट्रवादीचा मेळावा हा खूप सूचक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. पंचवीस वर्षामध्ये पक्षामध्ये जी काही फाटाफूट झाली किंवा अनेक नेते सोडून गेले याचा उल्लेख कालच्या मेळाव्यामध्ये झाला. मात्र शरदचंद्र पवार जो गट आहे, शरदचंद्र पवार जो पक्ष आहे, त्या पक्षांमध्ये देखील jayant patil आणि rohit pawar या दोघांमध्ये काही खतखत आहे का अशी शंका कालच्या मेळाव्यामध्ये निर्माण झालेली आहे. विधानसभेवरती झेंडा फडकवण्याचा संकल्प कालच्या मेळाव्यातनं केला गेला. अहमदनगरचे खासदार निलेश लंके असं म्हटले की अहमदनगर जिल्ह्यातील बाराच्या बारा विधानसभा आता आपला पक्ष जिंकेल. rohit pawar हे अहमदनगरमधीलच, अहमदनगर जिल्ह्यातीलच कर्जत जामखेड या विधानसभेतनं निवडून गेलेले आहेत. rohit pawar अहमदनगरसाठी किती वेळ देणार हाही एक प्रश्न यातनं निर्माण झालेला आहे. आपण लोकसभेची आणि विधानसभेची विश्लेषणं याही पुढे जाणून घेऊयात. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.